नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, मी अभिलाष वराडे Aeon I A S अकॅडमीच्या यूट्यूब चॅनलवर पुन्हा तुम्हा सगळ्यांचे स्वागत करतोय. विद्यार्थी मित्रांनो, आजच्या टॉपिकमध्ये आपण ISROची जी नवीन मोहीम आहे चंद्रयान चार, त्याच्यावर आपण डिस्कशन करणार आहे. विद्यार्थी मित्रांनो, तुम्हाला सगळ्यांना माहीत असेल की ISROने चंद्रयान तीन मोहिमेमध्ये भारताला चंद्रावर तिथं पोहोचवलेलं होतं आणि ही सर्व भारतीयांसाठी एक अभिमानाची बाब आहे. तर अशा परिस्थितीत ISROनं नवीन मोहीम देखील तयार करणं सुरू केलेली आहे आणि ही जी नवीन मोहीम आहे ही चंद्रयान चार त्यांनी सुरुवात केलेली आहे. तर अशा परिस्थितीत विद्यार्थी मित्रांनो, रिसेंटली सरकारने चंद्रयान चार मोहिमेसाठी जो काही बजेट आवश्यक होता, जवळपास एकवीसशे कोटीच्या आसपास पैशांची आवश्यकता होती, त्याला संमती दिलेली आहे आणि त्यासोबतच या चंद्रयान चार मोहिमेला सुद्धा हिरवा झेंडा इथं दाखवलेला आहे. तर अशा परिस्थितीत येत्या काळात म्हणजे दोन हजार सत्तावीस पर्यंत isro परत चंद्रावर तिथं जाणार आहे आणि आपली जे काही नवीन टेक्नॉलॉजी आहे त्याचं प्रात्यक्षिक तिथं करून दाखवणार आहे. तर विद्यार्थी मित्रांनो, ही जी काही चंद्रयान चार मोहीम आहे ISROची, याचा मानस असा आहे की दोन हजार चाळीस पर्यंत पहिला भारतीय चंद्रावर तिथे पाऊल ठेवेल अशा पद्धतीनं प्लॅनिंग ISROने आता केलेलं आहे. तर त्या अनुषंगानं विद्यार्थी मित्रांनो, आजच्या व्हिडिओमध्ये आपण बघणार आहोत की चंद्रयान चार मोहीम चंद्रयान तीन मोहिमेपेक्षा वेगळी कशी आणि यामध्ये कोणते कोणते नवीन मॉड्यूल्स इथे ऍड करण्यात आलेले आहे आणि याचा ऑब्जेक्टिव्ह काय आहे विद्यार्थी मित्रांनो, ते देखील आपण आजच्या व्हिडिओमध्ये बघणार आहोत. चला तर सुरुवात करूया. मी तुम्हाला सांगितलं विद्या-, विद्यार्थी मित्रांनो की केंद्रीय मंत्रिमंडळानं चंद्रयान चार मोहिमेला परमिशन दिलेली आहे आणि जवळपास एकवीसशे कोटी रुपयाचा जो निधी आहे त्याला सुद्धा एक्सेप्टन्स त्यांनी दिलेला आहे. ही जी काही मोहीम आहे चंद्रयान चार मोहीम, ही दोन हजार सत्तावीस साली तिथं प्रक्षेपित करण्यात येईल आणि परत भारत चंद्रावर तिथं पाऊल ठेवण्यासाठी सज्ज आहे विद्यार्थी मित्रांनो. तर चंद्रयान चार मोहिमेचं उद्दिष्ट काय आहे विद्यार्थी मित्रांनो, तर दोन हजार चाळीसच्या मानवी मोहिमेसाठी म्हणजे क्रू मिशन ज्याला म्हणतात, ही स्पेसिफिक चंद्रयान चार मोहीम फार जास्त महत्त्वपूर्ण आहे विद्यार्थी मित्रांनो. तर क्रू मिशन म्हणजे काय की असे मिशन जे अंतराळात किंवा चंद्रावर किंवा दुसऱ्या कोणत्या ग्रहावर केले जातात, पण त्यामध्ये मानव तिथं असतो किंवा अंतराळवीर जिथे असतात त्याला क्रू मिशन म्हणतात विद्यार्थी मित्रांनो. तर isro अचानक भारतीय अंतराळवीरांना तिथं नेऊ शकत नाही. पहिले ISROला ती टेक्नॉलॉजी ट्रायल बेसिसवर तिथं करून दाखवावी लागेल, प्रात्यक्षिक करावे लागेल. तर चंद्रयान चार एक प्रकारचं प्रात्यक्षिक आहे ISROसाठी. म्हणजे जर भारताला, भारतीय व्यक्तीला दोन हजार चाळीस मध्ये त्या चंद्रावर न्यायचं असेल तर त्याच्या आधी ती टेक्नॉलॉजी त्यांच्याकडे फुल प्रूफ असली पाहिजे, तरच isro दोन हजार चाळीस मध्ये तिथं भारतीय अंतराळवीरांना तिथं चंद्रावर नेऊ शकते. आता या चंद्रयान चार मध्ये कोणत्या कोणत्या गोष्टी केल्या जाणार आहे? चंद्रावर अंतराळयान उतरवणे, नमुना गोळा करणे आणि पृथ्वीवर सुरक्षित परतणे या मोहिमेचे उद्दिष्ट आहे विद्यार्थी मित्रांनो. आपण चंद्रयान तीन मध्ये काय केलं विद्यार्थी मित्रांनो की ISROनं चंद्रयान नेलं, तिथं लँड करवलं, त्याच्यातून रोवर निघाला, त्यांनी तिथंच एक्सपेरिमेंट केले आणि डेटा पृथ्वीवर पाठवला, पण ते वापस परत आला नाही. तर याचं उद्दिष्ट असं आहे की जे काही नमुने तिथं रोवर कलेक्ट करेल ते वापस आपल्याला परत पृथ्वीवर आणायचे आहे. त्यासह भविष्यातील क्रू मिशनसाठी आवश्यक असलेले प्रमुख तंत्रज्ञान प्रदर्शित करणे हे या मोहिमेचे प्रमुख उद्दिष्ट आहे विद्यार्थी मित्रांनो, आणि खूप महत्वाकांक्षी मोहीम आहे. तर आता आपण बघूया की चंद्रयान चार ही जी मोहीम आहे याच्यामध्ये ही कशा पद्धतीने इम्प्लिमेंट केला जाणार आहे आणि याच्यामध्ये कोणकोणते मॉड्यूल्स नवीन ऍड करण्यात आलेले आहे तर ते बघूया. आता चंद्रयान चार ही जी मोहीम आहे विद्यार्थी मित्रांनो, ही दोन टप्प्यात प्रक्षेपित केली जाणार आहे. आता दोन टप्प्यात प्रक्षेपित केली जाणार आहे म्हणजे काय, दोन रॉकेटच्या मदतीनं हे जे काही याचे पाच मॉड्यूल्स आहे हे तिथं लॉन्च केल्या जातील अवकाशात. त्यासाठी मोहिमेत पाच अंतराळ मॉड्यूल समाविष्ट केलेले आहे विद्यार्थी मित्रांनो. आता या मोहिमेमध्ये चंद्रयान तीन प्रमाणेच लँडर, रोवर आणि प्रोपल्शन मॉड्यूल तर असतीलच, मात्र त्यासह अतिरिक्त दोन मॉड्यूल्स देखील असणार आहे. आता हे जे अतिरिक्त दोन मॉड्यूल्स आहे याचं काम काय आहे? याचं काम आहे नमुने गोळा करण्यासाठी आणि त्यांना सुरक्षितपणे पृथ्वीवर परत आणण्यासाठी त्यांचं काम आहे विद्यार्थी मित्रांनो. तर अशा परिस्थितीमध्ये इव्हन डॉकिंग आणि अनडॉकिंग हे जे काही एकदम अद्ययावत तंत्रज्ञान आहे, हे अद्ययावत तंत्रज्ञान देखील या स्पेसिफिक चंद्रयान चार मोहिमेमध्ये तिथं आता isro करणार आहे. अचूक लँडिंग तंत्र आणि पृथ्वीच्या वातावरणातून अंतराळयान सुरक्षित परत येण्यासारख्या महत्त्वपूर्ण प्रक्रियांचे प्रामाणिकीकरण करण्यात येणार आहे. आणि सर्वात जटिल प्रक्रिया जी असते विद्यार्थी मित्रांनो ती असते डॉकिंग आणि अनडॉकिंग. म्हणजे जेव्हा एक मॉड्यूल चंद्रावरून सॅम्पल कलेक्ट करून वरती येईल तेव्हा चंद्राच्या अवतीभोवती एक मॉड्यूल तिथं फिरत राहील आणि त्याला ते डॉक होईल आणि ते मग परत पृथ्वीवर तिथं आणण्यात येणार आहे. त्याला म्हणतात डॉकिंग आणि अनडॉकिंग. आता ही जी ड्युअल रॉकेट लॉन्च सिस्टीम आहे याच्यामध्ये कोणते कोणते मॉड्यूल तिथं घेऊन जाणार आहे हे आपण बघूया. तर दोन रॉकेटच्या साहाय्यानं हे पाच मॉड्यूल आहे, हे पाच मॉड्यूल तिथं अवकाशात नेले जाणार आहे. त्याच्यातलं पहिले जे तीन मॉड्यूल आहे ते लॉन्च व्हेकल मार्क थ्री म्हणजे एल एम व्ही थ्री नावाचं जे रॉकेट आहे त्याच्या माध्यमातून नेण्यात येणार आहे. याची कॅपॅसिटी जी आहे, कॅरिंग कॅपॅसिटी जवळपास पाच हजार दोनशे किलोचं वजन हे नेऊ शकतं अवकाशात. तर याच्यामध्ये याला हेवी लिफ्टर देखील म्हणतात. याच्यामध्ये प्रोपल्शन सिस्टीम असेल, डिसेंडर असेल आणि ॲसेंडर असेल. आता प्रोपल्शन सिस्टीम पृथ्वीच्या वातावरणातून अवकाशात येण्यासाठी ही कामी येणार आहे आणि दुसरं अवकाशातून चंद्रावर जाण्यासाठी देखील ही कामी येणार आहे. दुसरं डिसेंडर काय करेल, जेव्हा चंद्राच्या आवरणात एंटर करेल तेव्हा ते खाली येईल तर त्याला ते डिसेंड म्हणजे त्याची स्पीड कमी करण्याचं काम करेल. ॲसेंडर काय करेल, ॲसेंडर म्हणजे वरती येणे. तर हे जे डिसेंडर येईल याच्यामध्ये लँडर आणि रोवर राहील, हे तिथलं सॅम्पल कलेक्ट करेल आणि सॅम्पल कलेक्ट करून परत पृथ्वीचा प्रवास त्याचा सुरू होईल. तेव्हा ते परत चंद्राच्या आवरणातून बाहेर निघेल आणि परत पृथ्वीकडे झेपावेल, त्याला ॲसेंडर म्हणतात. आणि दुसरं जे रॉकेट सिस्टीम राहील ते P S L V polar satellite launch सिस्टीमच्या माध्यमातून दोन मॉड्यूल तिथं लॉन्च करण्यात येणार आहे. एक त्याच्यामध्ये असेल ट्रान्सफर आणि री एंट्री मॉड्यूल. आता हे जे मॉड्यूल आहे विद्यार्थी मित्रांनो हे तिथं चंद्रावर जातील नाही, हे चंद्राच्या भोवती तिथं भ्रमण करत राहणार आहे, म्हणजे ऑर्बिट करत राहणार आहे. त्याच्यामध्ये ट्रान्सफर मॉड्यूल असेल आणि री एंट्री मॉड्यूल. आता ट्रान्सफर मॉड्यूल काय करेल, जे ॲसेंडर आहे हे डेटा कलेक्ट करून किंवा तिथलं सॅम्पल कलेक्ट करून जेव्हा चंद्राच्या बाहेर निघेल तेव्हा ट्रान्सफर मॉड्यूल आहे हे ट्रान्सफर मॉड्यूल त्याला डॉक करेल आणि हे सोबत येऊन मग पृथ्वीकडे री एंट्री मॉड्यूलच्या माध्यमातून पृथ्वीवर त्याला आणण्यात येणार आहे विद्यार्थी मित्रांनो. तो बघा ही विद्यार्थी मित्रांनो या इमेजच्या माध्यमातून तुम्हाला खूप सोप्या पद्धतीने मी सांगतो, दोन प्रकारचे रॉकेट लॉन्च व्हेकलच्या माध्यमातून हे पाच मॉड्यूल तिथं अंतराळात येणार येणार आहे. त्याच्यामधलं पहिलं जे रॉकेट लॉन्च व्हेकल आहे ते आहे एल एम व्ही थ्री. हे हेवी वेट कॅटेगरीचं आहे, हे जवळपास पाच हजार दोनशे वजन तिथं अवकाशात नेऊ शकतं. तर याच्यामध्ये कोणते कोणते मॉड्यूल्स तिथं आहे, तर पहिलं आहे प्रोपल्शन मॉड्यूल. आता हे प्रोपल्शन मॉड्यूल मॉड्यूल काय करेल, पृथ्वीच्या आवरणातून बाहेर यायला मदत करेल आणि दुसरं चंद्रावर एंटर करायला मदत करेल. दुसरं जे मॉड्यूल आहे ते डिसेंडर मॉड्यूल. आता हे डिसेंडर मॉड्यूल काय करेल, तर चंद्रावर जेव्हा जाईल तेव्हा अचानक कोसळलं नाही पाहिजे, म्हणजे आरामात लँड झालं पाहिजे, त्याच्यासाठी हे डिसेंडर मॉड्यूल काम करेल. आणि तिसरं जे मॉड्यूल आहे ते आहे ॲसेंडर मॉड्यूल. म्हणजे काय, तिथे एक्सपेरिमेंट वगैरे झाला, तिथला डेटा कलेक्ट केला, तिथले सॅम्पल्स घेतले आणि त्याच्यानंतर चंद्रावरून ते यान परत झेपवेल, त्याला म्हणतात ॲसेंडर मॉड्यूल. आता हे झेपवल्यानंतर हे कुठे येईल विद्यार्थी मित्रांनो, हे तिथं चंद्राच्या जे ऑर्बिट आहे, ज्या ऑर्बिटमध्ये हे री एंट्री मॉड्यूल आणि ट्रान्सफरेबल मॉड्यूल फिरत आहे त्याला हे डॉक करेल. ठीक आहे. आता दुसरं जे रॉकेट लॉन्च होणार आहे ते आहे P S L V, polar satellite launch vehicle. याची याची कॅरिंग कॅपॅसिटी आहे पंधराशे सत्तावीस किलो. याच्यामध्ये दोन मॉड्यूल राहतील, एक तर राहतील ट्रान्सफर मॉड्यूल आणि दुसरं राहतील री एंट्री मॉड्यूल. आता ट्रान्सफर मॉड्यूल काय करेल, will carry the lunar samples from the moon back to earth orbit. ठीक आहे. आणि री एंट्री मॉड्यूल काय करेल, सेफली ते जे काही सॅम्पल्स आहेत ते परत पृथ्वीवर आणण्याची प्रक्रिया हे शेवटलं री एंट्री मॉड्यूल करेल. तर विद्यार्थी मित्रांनो, सर्वप्रथम महत्त्वाचं काय आहे की डॉकिंग अनडॉकिंग प्रॉपर पद्धतीनं होणं फार आवश्यक आहे विद्यार्थी मित्रांनो. म्हणजे हे जे काही री एंट्री मॉड्यूल आणि ट्रान्सफर मॉड्यूल इथे चंद्राच्या अवतीभोवती ऑर्बिट करत राहतील, तर हे ॲसेंडर मॉड्यूल जेव्हा येईल तर तेव्हा ते प्रॉपर डॉक झालं पाहिजे आणि त्याच्यानंतर ते पृथ्वीच्या दिशेनं झेपवेल विद्यार्थी मित्रांनो. तर आतापर्यंत ही जी काही टेक्नॉलॉजी आहे विद्यार्थी मित्रांनो, जगामधील फक्त तीन देशांकडे आहे. एक आहे अमेरिका, दुसरा चीन आणि तिसरा रशिया. या तंत्रज्ञानावर प्रभुत्व मिळवून चंद्रयान चार दोन हजार चाळीस मधील भारताच्या नियोजित चंद्रावरील क्रू मोहिमेसाठी आवश्यक असलेल्या प्रणालींच्या विकासात थेट योगदान देणार आहे. म्हणजे बघा विद्यार्थी मित्रांनो की isro सरळच आपले भारतीय अंतराळवीर तिथं चंद्रावर नेऊ शकत नाही, तर त्याच्या आधी त्यांना एक्सपेरिमेंट्स करावे लागेल, त्याच्या आधी त्यांना जी काही टेक्नॉलॉजी त्यांच्याकडे आहे ती प्रूफ करावी लागेल. म्हणून हे चंद्रयान चार मोहीम फार महत्त्वपूर्ण ठरणार आहे. याच्या व्यतिरिक्तही काही महत्त्वाकांक्षी मोहीम isroच्या आहे विद्यार्थी मित्रांनो, त्या कोणत्या कोणत्या आहे आणि त्यांना रिसेंटली कॅबिनेटनं मंजुरी देखील दिलेली आहे, ते देखील आपण बघूया. त्याच्यामध्ये एक महत्त्वाची मोहीम आहे व्हीनस ऑर्बिटर मोहीम, ही देखील दोन हजार अठ्ठावीस पर्यंत तिथं लॉन्च करण्यात येणार आहे. आतापर्यंत भारतानं चंद्र आणि मार्स हे दोन जे एक्स्ट्रा टेरेस्ट्रियल बॉडीज आहे यांना अभ्यास करायला तिथं ग्रह पाठवलेले आहे आणि याच्या व्यतिरिक्त आता नवीन व्हीनस ऑर्बिटर मोहीमचं देखील लॉन्च करण्यात येणार आहे, जे व्हीनस प्लॅनेट जे आहे त्याचा अभ्यास करणार आहे. आणि दोन हजार पस्तीस पर्यंत भारताच्या स्वतःच्या अंतराळ स्थानकाच्या विकासाचा समावेश देखील त्याच्यामध्ये करण्यात येणार आहे. ठीक आहे. आता सध्या परिस्थितीत बघितलं विद्यार्थी मित्रांनो तर जे आंतरराष्ट्रीय स्थानक आहे हे फक्त दोन कंट्रीजचे आहे. एक आहे अमेरिकेचं इंटरनॅशनल स्पेस स्टेशन आणि दुसरं आहे चायनाचं टियानगॉंग ज्याचं नाव आहे. लक्षात ठेवा विद्यार्थी मित्रांनो, तुम्हाला mpsc किंवा युपीएससीच्या पूर्व परीक्षेत देखील विचारल्या जाऊ शकत. आणि आता तिसरा भारत प्रयत्न करतोय स्वतःचं स्थानक बनवायचा आणि भारतानं टार्गेट कधी ठेवलाय दोन हजार पस्तीस पर्यंत त्याला ऑपरेशनलाइज करणं म्हणजे त्याचा वापर करणं सुरू करणं. तर त्याची सुरुवात आता करायची आहे. केंद्राने gaganyaan मोहिमेची व्याप्ती वाढवून भारतीय अंतराळ स्थानकाच्या पहिल्या मॉड्यूलच्या विकासालाही मान्यता दिली आहे. तर हे बी एस वन जे मॉड्यूल आहे हे दोन हजार अठ्ठावीस पर्यंत तिथं isro लॉन्च करणार आहे. आणि याच्यामध्ये देखील जी सर्वात महत्त्वाची मोहीम दोन हजार चोवीसच्या शेवटी म्हणजे डिसेंबर महिन्यात होऊ शकते ती राहणार आहे विद्यार्थी मित्रांनो gaganyaan मोहीम. या gaganyaan मोहिमेअंतर्गत पहिले भारतीय जे isroच्या माध्यमातून अवकाशात त्यांना पाठवण्यात येणार, येणार आहे, तर चार भारतीय व्यक्तींना तिथं अवकाशात पाठवण्यात येणार आहे विद्यार्थी मित्रांनो. आणि जे पाठवण्यात येणार आहे ते लोअर अर्थ ऑर्बिटमध्ये पाठवण्यात येणार आहे, म्हणजे पृथ्वीपासून चारशे किलोमीटर अंतरावर त्यांना पाठवण्यात येणार आहे. आणि ही मोहीम gaganyaan मोहीम या पूर्ण चंद्रयान चार आणि दोन हजार चाळीस पर्यंत भारतीय व्यक्तीला तिथं चंद्रावर उतरवण्यासाठी फार महत्त्वपूर्ण राहणार आहे विद्यार्थी मित्रांनो.
या मोहिमेअंतर्गत भारतीय अंतराळ स्थानक स्थापित करण्यासाठी बॉल रोलिंग सेट करण्यासाठी दोन हजार अठ्ठावीस पर्यंत आठ प्रक्षेपण करण्याच्या व्यापक मोहिमेचे आव्हान isro समोर असणार आहे. म्हणजे आतापासून आठ मोहिमा प्रक्षेपण तिथे होणार आहे दोन हजार अठ्ठावीस पर्यंत. gaganyaan मोहिमेचा यशावर या सर्व योजना अवलंबून आहेत विद्यार्थी मित्रांनो. आता gaganyaan मोहीम जी आहे जवळपास त्याचा खर्च वीस हजार कोटीच्या घरात आता पोहोचलेला आहे. त्याच्यामध्ये एकूण तीन मोहिमा होता, दोन अनमॅन मिशन होते आणि एक मॅन मिशन होतं. दोन अनमॅन म्हणजे काय, जे टेस्टिंग करायसाठी त्यांनी दोन विदाऊट मानव त्यांनी मिशन लॉन्च केलेले होते आणि आता डिसेंबर दोन हजार चोवीस मध्ये जे मिशन लॉन्च होणार आहे gaganyaan चं, हे मानवरहित असणार आहे, म्हणजे त्याच्यामध्ये भारतीय अंतराळवीर तिथं अवकाशात जाणार आहे विद्यार्थी मित्रांनो. त्याचं सक्सेस या पूर्ण मोहिमेसाठी किंवा isroच्या भविष्यासाठी फार आवश्यक आहे विद्यार्थी मित्रांनो. आणि ज्या पद्धतीने isro काम करत आहे आणि इफेक्टिव्हली काम करत आहे तर निश्चितच ती gaganyaan मोहीम देखील यशस्वी होणारच आहे. तर विद्यार्थी मित्रांनो, अशा पद्धतीनं आपण isroची जी नवीन मोहीम आहे chandrayaan चार याच्याबद्दल आपण डिटेलमध्ये पूर्ण गोष्टी बघितलेल्या आहे. याच्या व्यतिरिक्त व्हीनस ऑर्बिटर मिशन म्हणा किंवा भारतीय अंतराळ स्थानक बनवण्याची गोष्ट, या सगळ्यांबाबत देखील आपण इथं बघितलेलं आहे विद्यार्थी मित्रांनो. विद्यार्थी मित्रांनो, तुम्हाला जर व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओ लाईक करा, शेअर करा आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद विद्यार्थी मित्रांनो.